हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुड मॉर्निंग. सकाळ झालेली, मयंक सावरून मयंक शाळेत गेला. आता मी पडली कालपासून आजारी आणि दवाखान्यात जावंच लागतं. आणि मी पण अशा टायमिंगला दवाखान्यात जात असते जेव्हा खूपच एमर्जन्सी वाटेल तेव्हाच, नाहीतर गोळ्या खाऊ खाऊ, आता गोळ्या खाऊन ट्राय केलं पण काय बसत नाही, घसा पण दुखतोय आणि खोकला पण लय वाढलेला आहे आणि अशक्तपणा तर एवढा आला आहे, नुसते हातपाय गळून गेलेत. तर आता दूध आलं आहे, दूध वगैरे तापवते. इकडं आंघोळीला पाणी तापवलं आहे, चहा वगैरे झालं. आता मी पटकन आवरते आणि पहिले दवाखान्यात जाऊन येते, कारण अजून दोन दिवस जर दवाखान्यात नाही गेली ना मग काही खरं नाही, कारण लयच हातपाय गळून गेलेत खरं, लय त्रास व्हायला लागला, लय म्हणजे लय जबरदस्त. तर चला आता मी दवाखान्यात जाणार आहे पटकन आवरून. एका ताईची कमेंट आली होती, ते ताई म्हणत होती, करिश्मा तुझे व्ह्यू का बरं कमी झाले, डाऊन झालेत आता. तुम्हाला सांगू, सत्य आहे, कडू आहे पण सत्य आहे. लोकांना आहे ना भांडणं बघायला, कोणाच्या उचापत्या बघायला मिर्च मसाला पाहिजे. आणि सध्या मी काहीच दाखवत नाही ना जास्त डीपमध्ये, फक्त डेली रुटीन असं ब्लॉग करते नॉर्मल, त्याच्यामुळे बाकी काही विशेष नाही आहे. बरं ते व्ह्यू कमी होऊ द्या, त्याच्याने काही फरक पडत नाही आपल्याला. पण मेन म्हणजे हे बोर झालेलं आहे, कदर आलेला आहे, तेच तेच गोष्टी, म्हणजे लोकांना फक्त भांडणं पाहिजे. हा तर खूप मोठा अनुभव आलेला आहे. कुठंतरी भांडणं असतील पण त्या भांडणामध्ये मान्य आहे, चला व्ह्यूज येतील, पण बा नंतर जो त्रास होईल त्याचं काय. भरपूर असे लोक आहेत जे फक्त व्ह्यूजसाठी भांडणं दाखवतात, खोटे खोटे भांडणं खेळतात, काय म्हणतात त्याला, ठरवून करतात ते, तू असं बोल मग मी तसं बोलेन, तसं नाही जमत मला. त्याच्यामुळे बरं जाऊ द्या, ते व्ह्यूज कमी येऊ द्या, पण आपल्या जीवाला शांती पाहिजे बाबा. पहिले तर मी आजारी पडली त्यामुळे दवाखान्यात जाऊन येते. चला, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आता आवरते पटापटा, दूध वगैरे तापून घेते, आंघोळीला जाते आणि निघते दवाखान्यासाठी. तर चला.
तर फ्रेंड्स, आंघोळ वगैरे केली, लगेच देवपूजा पण करून घेतली आणि एमर्जन्सी मला दवाखान्यात जायचं होतं.
तर आंघोळ वगैरे झाली, देवपूजा केली. देवपूजाही करू वाटत नाही, तुम्हाला चेहऱ्यावरून दिसतच असेल की ती असं तोंड उतरून गेलेलं आहे. आणि या गोष्टीचा काही लोकांना खूप अतिप्रमाणात आनंद होतोय, कारण तेच होतंय त्यां जे त्यांना वाटत होतं. आता तुम्ही म्हणणार असं काय, तर हे बघा, काही काही ते असतं ना करणी कवटा जादू टोना बरंच काय काय असल्या गोष्टीवर माझा विश्वास तर नाही, पण असे काही व्हिडिओ बघते मी की त्याच्यामध्ये ते कोणाच्या अंगामध्ये काय केलेलं असतं, मग ते बाहेर येतं तिकडे जाऊन असे तसे, तर त्याच्यावरून असं वाटतं थोडासा तरी विश्वास ठेवायला पाहिजे. तर माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला वाटत आहे एकदम असं तोंड उतरून गेल्यासारखं झालं आहे. आणि तुम्हाला सांगते मी दरवेळेस की माझं असं काहीतरी वेगळं वाटते, मला काहीतरी होतं आहे. आता तर आज तर एकदम असे हातपाय गळून गेलेत की दवाखान्यात जायची वेळ आली. आता दवाखाना बी करून पाहिला पाहिजे, कारण ह्या सगळ्या बाहेरच्याच गोष्टीवरून विश्वास करून चालणार नाही. पण काहीतरी आपल्याला डाऊट असेल ना थोडा तरी, तर तो क्लिअर करायला पाहिजे असं मला वाटतं. तर विषय असा झाला, एक काळूबाई प्रसन्न असलेल्या ताई आहेत पुण्यातल्या, त्यांना मी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांच्यावर माझा खूप विश्वास आहे. त्यांनी याच्या अगोदर पण मला जे सांगितलं होतं ते सत्यच सांगितलं होतं. तर ते जीवनामध्ये आपल्या काय घडून गेलेलं आहे, काय घडणार आहे किंवा स सध्याचं पण काय स्थिती आहे हे सगळं सांगतात ते, त्याच्यामुळे त्यांच्यावर विश्वास आहे. तर भरपूर लांबून लांबून लोकं येतात त्यांच्यासाठी, खूप मोठा त्यांचं असं मंदिरच आहे आणि तिथं ते असतात. तर त्यांना मी कॉन्टॅक्ट केलं, म्हणलं ताई मला काही त्रास सहन शक्तीच्या पलीकडे झालेला आहे, काय झालं असेल, खरं सांगायचं ना, अशा गोष्टी नाही सांगायला पाहिजे, खास करून सोशल मीडियावर तर नाहीच सांगायला पाहिजे आणि दुसरं कोणालाही नाही सांगायला पाहिजे. तरी पण माझ्या मनात कोणत्या गोष्टी आहेत ना पचतच नाहीत, बिंदास सांगून मोकळी होते, कोणाला काय वाटायचं वाटू दे. तर चला एक माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करण्याच्या याच्याने मी सांगून देते त्या गोष्टी. तर त्या ताईला काळूबाई प्रसन्न आहेत, त्यांना मी सांगितलं, फोन केलं, म्हणलं ताई असं असं होते, आता सहनशक्तीच्या पलीकडे झालं आहे. आणि हे जे काही गोष्टी होत आहेत ना, जे लोकं करत आहेत त्यांना हे बघून सगळं आनंद होत असेल, करिश्मा डिप्रेशनमध्ये चालली, खूप हिला टेन्शन आहे, आता कसं आता तरी थांबणार, आता तरी थकणार वगैरे. तर शेवटपर्यंत लढत राहणार मी. आणि तुमचा आनंद आहे ना चार दिवसाचा आहे, कोण आहेत ते त्यांच्यावर पण डाऊट आहे मला, पण असं सरळ सरळ नाव नाही घेऊ शकत, पण आली वेळ ना तर सगळी पोलखोल पण करणार, थांबा जरा. तर विषय असा आहे, त्या ताईला मी कॉन्टॅक्ट केला, म्हणलं ताई बस सहनशक्तीच्या पार झालेलं आहे, मला आता सहनच होत नाही, प्लीज सांगा काय असेल ते. मग त्यांनी फक्त माझा फोटो बघून सांगितलं, सध्या ते बाहेर गेलेत, आल्यावर परत भेटायला पण सांगितलं, पण त्यांनी मला फक्त असं फोटो बघून सांगितलं की परवाच्या दिवशी मोठी अमावस्या होती, सगळ्यांनाच माहिती, तर त्या अमावस्येच्या दिवशी माझ्यावर कोणीतरी क्रिया केलेली आहे आणि मी पूर्णपणे डिप्रेशनमध्ये जाणार. आता जसं की मी याच्या अगोदर पण व्हिडिओमध्ये भरपूर वेळेस बोलली की मला डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं होतं आहे, मला काही उमजत नाही वगैरे, तर असं करून ठेवलेलं आहे की तू पूर्णपणे डिप्रेशनमध्ये जाणार, काहीच उमजणार नाही. आणि ती सुरुवात झालेली आहे समजा. आणि त्या ताईने हे पण सांगितलं की ते म्हणले तुझ्याच जवळ राहून गेलेला व्यक्ती आणि खूप जवळचं आहे, म्हणजे एकदम अगदी घरातलं, आता सर्वात अगोदर तर तुझ्याजवळ जाऊ राहून गेलेले व्यक्ती आहेत म्हणल्यावर माझा दोन व्यक्तींवर डाऊट आला होता. त्यांचे नावं घ्यायची गरज नाही, ते लय लांब आहेत. पण मग मी विचार केला ते तर एवढं लांब आहेत कसं काय. हां, पण मग नंतर त्या ताई म्हणल्या घरातलंच व्यक्ती आहे. मग घरातलं म्हणल्यावर मग मला शंभर आणि एकशे एक टक्का डाऊट काय विश्वासच बसला, कारण त्या लोकांना कामच तेवढे, याच्यावर करणी कर, त्याच्यावर करणी कर, हे कर, ते कर, उद्योग सगळे डोळ्यांनी पाहिलेले मी. त्याच्यामुळे होऊ शकते. आता मी माझे एवढे कपडे लत्ते सगळे नको तिथं देऊन दिलेत आणि ज्यांना माहिती त्यांना माहिती, जास्त कोणाचे उघड नावं घ्यायची गरज नाही आहे.
तर फ्रेंड्स, इथून पुढे व्हिडिओचा तुम्हाला आवाज येणार नाही, कारण जो काही व्हिडिओ मी शूट केला होता ते क्लिअर कट सगळं बोलली होती माझ्या मनातल्या गोष्टी. पण त्या गोष्टी दोन तीन जणांसोबत शेअर केल्यानंतर मला असं सांगितलं पुढच्या व्यक्तीने की अजिबात हा विषय सोशल मीडियावर शेअर करायचा नाही आणि कोणालाच काही याबद्दल सांगायचं नाही, असं काही नसतं. त्याच्यामुळे मला नको वाटलं म्हणून मी हा आवाज म्यूट करते. पण असू द्या, जे काही असो, अशा गोष्टी मी मानत नाही, पण असू पण शकता, म्हणून आपण दोन्ही बाजूने सेफ राहिलेलं बरं नाही नाही.
मी आत्तापर्यंत एवढ्या संघर्षातून बाहेर गेली, एवढ्या संघर्षांना तोंड दिलेलं आहे, आतापर्यंत माझं काही झालं नाही, तर तुमच्यासारखे नमुने काय बिघडवू शकणार आहेत माझं? डिप्रेशनमध्ये टाकण्याचे प्रयत्न करताय किंवा काय मला असं म्हणजे पूर्णपणे नष्ट करण्याचे प्रयत्न करताय, काय तुमचे प्रयत्न असतील. आणि हे सगळी परिस्थिती पाहून तुम्हाला लय आनंद होत असेल ना, तर हा आनंद फक्त काही काळापुरता आहे. आनंद म्हणून घ्या. जेव्हा तुमची पोलखोल करणार ना, तर नाव घ्यायला बी मी मागं पुढं बघणार नाही. बाकीच्या लोकांना तर समजलं घरातले म्हणजे कोण, जास्त उघड सांगायची गरज नाही आहे. असू द्या, तरी पण आपला हे बाहेरच्या गोष्टी तर असतातच काही काही, पण तरी पण आपला दवाखाना वगैरे वेळेवर दुखलं सुकलं तर करायला पाहिजे असं वाटतं मला. त्याच्यामुळे मी आता चाललेली आहे दवाखान्यात. मला दवाखान्यात पैसे नाही घालू वाटत म्हणून मी चालली आता सरकारी दवाखान्यात. बघू हे खोकल्या चिंतेत औषध आणते, परत मला जे काही अशक्तपणा आलं आहे आज तर लय अत्ती झालेलं आहे, बापरे, एकदम हातपाय गळून गेले, तसं हातपाय टाकून दिल्यासारखं झाले. जेवढाही मला त्रास होतो आणि मी सांगते ना, मी फक्त माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगते, पण जे लोक असे करतात ना त्यांना असं वाटतं नाही ही अशीच तळपत राहिली पाहिजे, हिला असंच काहीतरी त्रास झाला पाहिजे, त्यांना लय आनंद होतो बघून. होऊन घ्या तुम्ही आनंदी, पण हे काही काळापुरतं असणार आहे, ठीक आहे. तर तुमची पट्टी सगळी काढते मी वेळ आल्यावर. पण आता असा विषय बघा, ते म्हणतात ना असं जर काही असेल, हे बघा मी या गोष्टींना पहिले पहिले तर मी मानत नाही की हे काही करणी कवटा, पण काही काही असे बघितले पण आहेत डोळ्यांनी, त्याच्यामुळे विश्वास करावा पण लागतं. तर अमावास्येच्या दिवशी तुम्हाला आठवत असेल मी सांगितलं होतं की मी सकाळपासून झोपली होती, अकरा बारा वाजेपासून झोपली असेल, जेव्हा की माझी रात्रभर पूर्ण झोप झाली होती व्यवस्थित, तरीसुद्धा अकरा बारा बारा वाजता जी झोपली ना मी दुपारी डायरेक्ट संध्याकाळी सहालाच उठली, झोपच उघडली नाही. तर असं का झालं असेल, तर मी असे भरपूर व्हिडिओ वगैरे पाहते किंवा भरपूर राहतात सांगणारे. तर
तर फ्रेंड्स, इथून पुढचा व्हिडिओसुद्धा मी म्यूट करत आहे, कारण परत कोणीतरी येईलच, कमेंट करेल काय अंधश्रद्धा पसरवते, असं काय नसतं वगैरे वगैरे. तर जे मानतात ते मानतात, जे नाही मानत ते नाही मानत, आणि मी पण नाही मानत. पण मग कधी कधी अशा गोष्टी बघतो आपण की ते मानावं लागतं. ते इथं पण मी बरंच काही बोलली होती, त्यामुळे मी हे पण म्यूट करत आहे. आणि तुम्हाला एकतीस मार्च आणि एक एप्रिल असे दोन्ही मिळून दोन्ही दिवसाचे व्हिडिओ दिसणार आहे याच्यामध्येच, कारण हा व्हिडिओ छोटासा शूट केला, त्याच्यानंतर माझ्याकडून व्हिडिओ शूट करणं पॉसिबल झालं नाही, त्यामुळे तुम्हाला एक तारखेचा व्हिडिओ बघायला भेटेल.
अशा गोष्टी घडत आहेत माझ्यासोबत, असं का होत असेल माहीत नाही, पण लवकरात लवकर आपण याच्या मागचा कारण काढण्याचा प्रयत्न करू. आता काही काही लोकांना या गोष्टीवर विश्वास बसणार नाही, कोणी म्हणणार अंध अंधश्रद्धा पसरवते वगैरे. तर हा ज्यांना विश्वास नाही आहे त्यांनी अजिबात विश्वास ठेवू नका, कारण माझी हालत मला माहिती, मला उभंसुद्धा राहता येईना, हातपाय थरथर कापायला लागले, एवढा त्रास व्हायला लागला, एवढा की अतिप्रमाणात प्रचंड, सांगू शकत नाही इतकं. तर पहिले दवाखाना करणं माझं गरजेचं आहे. मी आधी दवाखान्यात जाऊन येते आणि या सगळ्या गोष्टीचा मागचं काय कारण आहे हे पण मी बघणार लवकरच. आणि मला वाटलं नव्हतं पण आता मी बघायला जाणार नक्की. असं सारखे विचार, काल तर एवढे भयंकर विचार येत होते, रात्री तर विचारूच नका, असं वाटत होतं की त्या फॅनकडेच बघत होती मी, काय सांगू खरंच शपथ, खूप खूप म्हणजे खूप निगेटिव्ह विचार येत होते की काय करून घ्यावं का, सगळं संपलं. आणि बरेच मागच्या गोष्टी आठवून आठवून त्रास करून घेतले काल मी स्वतःला रात्री. तर ह्या सगळ्या गोष्टीचा कुठंतरी आढावा घेतला पाहिजे असं मला वाटतं. आणि लवकरच मी हे काय असेल, माझ्यावर कोण काय करत असेल, कोणालाच असं वाटत नाही की माझं सगळं काही चांगलं व्हावं की मी सुखाने जगावं, कोण ना कोणी काही ना काही काळ्या करत असतो. आता मी निघणार आहे दवाखान्यात जायला, एकदा दवाखान्यात जाऊन येते आणि हे बघायचं आहे काय तर विषय, बोलते थोड्या वेळाने.
हा व्हिडिओ आहे कालचा स्वामी समर्थ प्रकट दिना दिवशीचा. तर इकडे मी मठामध्ये पण आली होती, तशीच दवाखान्यात जायचं होतं पण ईद असल्यामुळे दवाखाना बंद होता. त्यानंतर मला एका ठिकाणी जायचं होतं, तिकडे पण जाऊन आली आणि मला इकडे मठात पण यायचं होतं. तर मठामध्ये आज एवढी गर्दी होती स्वामी समर्थ प्रकट दिनामुळे, खूपच पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी होती. तर चला नशिबाने दर्शन तर भेटले आज, आणि अक्कलकोटला तर काही पॉसिबल झालं नाही, मी आजारी पडली त्यामुळं. तर इथं दर्शन झाले आणि मग इथं दर्शन वगैरे घेऊन गेली मी घरी. घरी गेल्यावर मी परत व्हिडिओ नाही शूट करू शकली, त्यामुळे तुम्हाला आजचा आणि कालचा असे दोन्ही व्हिडिओ मिळून याच व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत. तर मला अशक्तपणा वाटत होता खूप, त्याच्यामुळे रस्त्यामध्ये नारळ पाणी दिसलं तर म्हणलं नारळ पाणी पिऊन घ्यावं आणि मग तसंच घरी जावं.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आजारी तर खूप आहे, आता चालली मी दवाखान्यात. आता परत कोणीतरी बोलणारच कमेंटमध्ये, लिपस्टिक लावून दवाखान्यात चालली का? तर हो बाबा, मी किती आजारी राहू व्यवस्थितच राहते, ठीक आहे. आंघोळ वगैरे झाली, मस्त तयारी केली, देवपूजा झालेली आहे. आता बाकीचे सगळे कामं पडू देते, तिकडून आल्यावर आवरीन, कारण मला इमर्जन्सी दवाखान्यात जायचे खूप म्हणजे खूप अतिप्रमाणात त्रास होतो आहे. असं घबराट पण होतो आहे, दम लागतो आहे, हातपाय गळून गेलेत, पार हातपाय दुखत आहेत आणि बरंच काय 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 व्हायला लागलं. म्हणून म्हणलं एकदा ब्लड तरी टेस्ट करून यावं. तर आता मी चालली दवाखान्यात, कारण काल गेली होती तर काल दवाखाना बंद होता, कमसे कम आज तरी चालू असेल. तर दवाखान्यात जाऊन येते, नंतर बोलते तुम्हाला. तर चला मग.
हॅलो, welcome back. तर हे खोकल्याचे औषध दिलेली आहे, त्यानंतर ह्या गोळ्या दिलेल्या आहेत दवाखान्यामध्ये.
मोकार गोळ्या लिहून दिलेत बाबा, एवढं खायच्यात आता. तर जाऊन आली आता हॉस्पिटलला, ह्या सगळ्या गोळ्या खायच्या, बरं वाटलं तर ठीक आहे. तरी पण त्यांनी ब्लड टेस्टसाठी सांगितलं होतं, मग ब्लड टेस्ट पण केलेला आहे. आता रिपोर्ट येईल उद्या, उद्या माहिती पडेल. तर सरकारी दवाखान्यात असंच असंच असतं, आज ब्लड दिलं की रिपोर्ट उद्या येते. तर तरी पण त्याचे बी पैसे घेतले बाबा तीनशे रुपये, सरकारी दवाखान्यात बी ब्लड टेस्टचे पैसे घेतले. तर आलेली फायनली दवाखान्यात जाऊन, आणि कालचा व्हिडिओ मी कंटिन्यू नाही करू शकली. दवाखान्यात गेली होती, दवाखाना बंद होता, काल ईद होती त्याच्यामुळे होऊ शकते दवाखाना त्याच्यामुळे बंद असेल. त्यानंतर मला एक एका ठिकाणी काम होतं तिकडे पण गेली होती, जाऊ द्या बाबा हा सांगत नाही. तर त्याच्यानंतर मठात गेली, मठात दर्शन वगैरे घेतले आणि मग रिटर्न आली. जे रिटर्न आली तर परत झोपली तर झोपच लागली. असं होतंय मला, सारखी झोपच लागते, काय काही समजत नाही कशामुळं. आता दवाखान्यात डॉक्टरनी म्हणजे ब्लड टेस्ट तर सांगितली, त्यानंतर त्यांनी बी पी पण कमी आहे म्हणून अशक्तपणा आला आहे, जास्तीत जास्त ओ आर एस पावडर आणि नारळ पाणी जास्त प्या असं सांगितले, त्याच्यामुळेच कमजोरी आली, बाकी काही नाही. तर चला आता कामं पडलेले आहेत, कामं वगैरे आवरून घेते. एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला की माझे जे शॉर्ट व्हिडिओ असतात ना ते इंस्टाग्रामवरचे दोन दोन तीन तीन वर्षाचे व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ डाउनलोड करून मी इकडे यूट्यूबला टाकत असते शॉर्ट व्हिडिओ. तर खूप लेडीजचं काही काही लेडीजची आहे ना घुटण्यामध्ये राहते वाटते, ते इथं नसते जागेवर, घुटण्यामध्ये असते म्हणून असे कमेंट करता. तुझ्याजवळ ऐश करायला, एन्जॉय करायला, हेअर कट करायला, कशाला कशाला डान्स करायला, इकडं तिकडं जायला, पैसे खर्च करायला बरे पैसे असतात ना, दवाखान्यात जायला पैसे नसतात म्हणे, दवाखान्यात जायला तू गरीब होते. काय उत्तरं देवा यांना सांगा. तीन तीन वर्षाचे ते व्हिडिओ आहे, जाऊन बघावा. आणि राहिली गोष्ट हेअर कटची, तर हा माझा लॉंग व्हिडिओ आहे आणि आजची तारीख आहे एक एक एप्रिल, ठीक आहे. तर एक एप्रिल आजची तारीख आहे आणि हा जो व्हिडिओ बनवते एक तर हा एक एप्रिलला किंवा दोन एप्रिलला तुम्हाला बघायला भेटेल दोन हजार पंचवीसच्या. आणि हे बघा माझे हेअर आहेत तेवढेच आहेत, काय दिसते का कट केलेलं वगैरे. तर ज्यांना काही कळत नाहीत ना व्हिडिओ, त्यांनी काही व्हिडिओ वगैरे बघू नका, राहू द्या. बघताय तर बघा, फक्त कमेंट टाकू नका, कारण तुमचे कमेंटच्या बाब याच्यामध्ये माझा डोक्याचा दही होतो उगाच. कारण कसं प्रत्येकाला समजावून सांगू, तुम्हालाही कळत असेल. शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघा ना, प्रत्येक दिवशी वेगळा वेगळा व्हिडिओ पडतो. मग लॉंग व्हिडिओमध्ये बघून थोडा अंदाजा लावायचा शॉर्ट व्हिडिओच्या की हे आत्ताचे नसू शकतात व्हिडिओ. काय राव, यांना उत्तर देण्यामध्येच माझा अजून घसा दुखतो. तर ज्यांना नाही समजत व्हिडिओ नका बघू, काही प्रॉब्लेम नाही. बघायचं आहे तर शांतीने बघा, जर काही गोष्टी समजत नाही तर वचवच करण्यात काहीच अर्थ नाही आहे. आणि कसं आहे, केस वगैरे काटलेले नाही आहेत मी, तर जुना व्हिडिओ आहे, कमसे कम त्याला आता तेवीस चोवीस पंचवीस तीन वर्ष आले. जेव्हा मी हेअर कट केली होती ना, तर ते कोणती स्टेप कट होती, तर त्या स्टेप कट म्हणजे सहज मी टाकला व्हिडिओ की अशी जर आता केली तर कसं वाटेल, कसं छान दिसतंय का म्हणून. तर लगेच लागले बाबा कमेंट करायला, तुझ्याकडं स्टेप कट करायला, हेअर कट करायला पैसे येतात वगैरे वगैरे. मी प्रत्येकाला नाही समजून सांगू शकत, प्रत्येकाचं काही ना काही राहतच बाबा, अवघड आहे. तर चला, असा विषय होता तो. तीन वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे, जास्त डोकं लावू नका. आणि माझे शॉर्ट व्हिडिओ हे सगळे इंस्टाग्रामवरचे डाउनलोड करून इकडे टाकते, त्याच्यात माझ्या आणि मयंकच्या आठवणी आल्या, मयंकसोबत मी आधी व्हिडिओ बनवायची ते पण. खूपच आवाज बेकार निघतो यार, खूपच म्हणजे एकदमच घसा बसलेला आहे, जाम झालेला आहे. हां, अजून एक महत्त्वाची गोष्ट, सारखं असं माझ्या मनामध्ये विचार येत होता की कोण काही केलं असेल का, निगेटिव्ह विचार येतात हां, म्हणजे ए शक्यतो या गोष्टीला मी नाहीच मानत, खरं तर नाहीच मानत पहिलेपासूनच, हे असं काही कोणी करणी फिरणी करते असल्या गोष्टीला नाही मानत. पण काय होतं ना, कधी कधी आपण अशा गोष्टी बघतो की नसेल तसं तरी डोक्यात भरून जातं ते की असेल असं काहीतरी असेल म्हणून. तर तसंच मी ताईला फोन केला, ताईला सांगितलं, म्हणलं मला असं असं होते, असं काही असतं का असं, म्हणजे सांगितलं मला एक दोन जणांनी, असं सांगितलं मी ताईला. ताई एवढं जबरदस्त खवळल्या माझ्यावर, बापरे. मग काय काही बी डोक्यामध्ये भुसा भरून घेते, काही बी आपलं चालतं, तुझं विकनेस आलंय मोकार टेन्शन घेते आणि डिप्रेशनमध्ये जाशील, त्याच्यामुळे चांगलं गोळ्या औषधं घे, दवाखान्यात जा, ब्लड वगैरे टेस्ट कर असं सांगितलं त्यांनी. उगं रिकामं डोक्यात उद्योग काहीही करते आणि काही डोक्यामध्ये भरून घेते आणि ते बडबड करत बसते, यूट्यूबवर बोलू नको नाहीतर काही कमेंट करतील म्हणे तुला. असे बडबड केले ताईनी, बापरे भयंकर. पण तरी पण मी माझ्या मनात काही राहत नाही, सांगून दे. तर ताईनी एक औषध लिहून दिली मला, हे खा जरा एनर्जी येईल, ताकद येईल, मग तुला असं काही वाटणार नाही. तर ती औषध दिलेली आहे, ए टू झेड म्हणून औषध आहे, तर ती घ्यायला सुरुवात केली, बरं वाटेल. <coughs> खरंच <coughs> एवढी कमजोरी आली ना, लयच म्हणजे लय भयंकर प्रमाणात, असं हातपाय गळून गेलेत फार. मला त्या कंपनीमध्ये पण जायचं आहे ट्रेनिंगला, पण आजारी पडले अचानक. <coughs> आपल्यामुळे दुसऱ्याला कशाला इन्फेक्शन बाबा, एवढा खोकला येतोय, माझ्यामुळे दुसऱ्याला खोकला झाला तर त्याच्यावर स्वतः बरी होऊन जाते आधी. <coughs> जायचं आहे मला तिकडे, तर आपलं काम कंटिन्यू करणार आहे मी. आणि मयंकच्या शाळेचं बघते आता, कारण ऑलरेडी फी पेंडिंग आहे आणि त्याच शाळेत ठेवायचं म्हणल्यावर अजून जे काही वर्षाची फी असते ते पहिले भरावं लागेल आणि मग परत दुसरी दुसऱ्या वर्गात जाईल तो आता, तर ते कंटिन्यू करावं लागेल असा विषय. तर बघू, तरी तोच विचार चालला आहे माझा की त्याच शाळेत ठेवायचा, ही रूम नाही चेंज करायची आणि तिथं जॉब करायचं. कारण दुनियामध्ये कुठेही जा सगळीकडे सारखंच. आता काही काही लोकं मला बोलत होते माधुरीताईच्या सपोर्टला जा, नाशिकला जा, तिकडे राहा, त्यांचा सपोर्ट राहील. <coughs> बापरे.
भयंकर खोकला झाला आहे. तर माझं असं म्हणणं होतं की दुरून डोंगर साजरा, कोणतंही नातं आहे ना हे दुरूनच चांगलं दिसतं. लय जर त्या नात्याचं जवळ जाण्याचा प्रयत्न केला ना आपण, माझा पर्सनल अनुभव आहे खरंच, लय जर एखाद्या नात्याचं जवळ जाण्याचा प्रयत्न केला ना तर ते कोणत्या ना कोणत्या गोष्टीमुळे तुटतं माझ्यापासून, असं होतं. त्याच्यामुळे नको बाबा, खूप खूप इम्पॉर्टंट आहेत मला माधुरीताई माझ्या आयुष्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांना नाही गमवायचं, जवळ नाही जाणार जास्त. वाटलं जर पुणे सोडायची वेळच आली की नाही बाबा लय महाग सिटी नाही परवडत वगैरे असा काही विषय झाला ना, <coughs> दुसरीकडे कुठंतरी लांब जाईल, ताईकडं नाही. हां, सपोर्ट राहील त्यांचा, काही विषय नाही, पण जवळून नाते तुटता म्हणतात, दुरून डोंगर साजरा दिसतो म्हणतात, त्याच्यामुळे नको. तर चला, असेच कसे तरी निगेटिव्ह निगेटिव्ह विचार येत होते, ताईसोबत शेअर केलं, ताईने मला बडबड केली, सगळं भूत डोक्यातून उतरून गेलं. तर आता या गोळ्या औषधं खाऊन ठीक होते, एकदा बरी झाली की मग आपलं आपलं काम भलं ना आपण भलं, कोणाच्या लेण्या देण्यात नाही. आणि हे जे लोक निगेटिव्ह कमेंट करतात ना त्यांना माझं सांगणं आहे की मी चांगले व्हिडिओ बनवू नाही तर कसे व्हिडिओ बनवू, ठेकात धरलेलं आहे सगळ्यांनी नाव ठेवायचं मला, त्याच्यामुळं जाऊ दे उगाच कशाला. म्हणून नाही एवढं मी कोणाचा विचार करत, कारण आपण असेही चाललो आणि असेही चाललो, सॉरी असंही खाऊ देत नाही ना असंही खाऊ देत नाही, अशी गंमत आहे लोकांची. त्याच्यामुळे लोकांकडे नाहीच लक्ष दिलेलं बरं राहील. आपलं डेली रुटीन आपलं आपलं चालू द्यायचं नाही का. तर चला आता कामं आवरायचे पडलेत, खाऊन पिऊन घेते, गोळ्या औषधं घेते, कामं आवरते ना आराम करते थोड्या वेळ, कारण डॉक्टरने सांगितलं भरपूर आराम करा, भरपूर पाणी प्या, या गोळ्या औषधं खाऊन झोपून राहा तेव्हा बरं वाटणमध्ये तुम्हाला. तर आता चला बरं वाटलं की मग आपल्या आपल्या कामाला लागायचं. तर व्हिडिओ पण काही बनवायची इच्छा होत नव्हती, पण मग म्हणलं चला बळच बळ आपल्या टायमिंगवर व्हिडिओ नाही पडला की सगळ्यांचे मेसेज चालू होतात परत. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, काही काळजी करू नका, बरी आहे. बाकी भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या, काळजी घ्या, फ्रीजचं पाणी पिऊ नका नाहीतर माझ्यासारखं होईल. तर चला मग बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.